हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण दुधीची भाजी बनवणार आहे चण्याची डाळ टाकून. हे बघा, चण्याची डाळ मी 2 तास झाले भिजत ठेवलेली. आता त्यासाठी आपण कांदा, टमॅटो आणि दुधी कापून घेऊया आधी. बघा, दुधी आपलं कापून झाले. हे बघा, याच्यावरची जी साल असते ती साल मी आधी काढून घेतली आणि दुधी असं कापून, दुधी आधी कापताना थोडंसं आपल्या जिभेला लावून बघायचं कसं आहे ते. जर कडवट असेल तर तो दुधी घ्यायचं नाही आपण. आणि ह्याच्या बिया जराशा म्हणजे हे होत्या, बारीक बारीक होत्या, म्हणजे जास्त जून झालेला नव्हता, म्हणून ते बघा मी लगेच ते शिजू शकतात, म्हणून मी ते बाजू, जर जून असेल बिया तर ती भाजी त्याच्या भाजीमध्ये टाकायची नाही त्या बिया आपण. आता आपण भाजी कापून झाल्या तर फोडणीची तयारी करूया. आता आपला टोप तापलेलं आहे, त्याच्यावरती तेल ओतून घेऊया.
And we have to in 2 years, then
थोडंसं तेल घ्यायचं
it takes up 2 years. It takes time 2 years
ओतून. तेल तापेपर्यंत मी तुम्हाला फोडणीला राई द्यायची.
and then
थोडंसं कढीपत्ता असलं नसेल तर चालेल, का माझ्या वाटणात कढीपत्ता असतो म्हणून मी घेत नाही. तुम्हाला वाटणात नसेल तुम्ही कढीपत्ता घेऊ शकता. आणि लाल तिखट, हळद, आपलं हिंग <laughs> ठरलेलंच आहे आणि चवीनुसार मीठ. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण थोडीशी राई टाकूया त्याच्यामध्ये.
I feel
थोडीशी राई, थोडंसं हिंग टाकूया.
I agree to this point.
थोडंसं हिंग, थोडंसं कढीपत्ता, थोडंसं कांदा. आता आपण हे मिक्स सर्व करून घेतलेलं आहे, त्याला थोडं परतवून घेऊया आपण. कांदा व्यवस्थित परतवून झालेला आहे, त्याच्यावर थोडीशी हळद टाकायची आपण, थोडीशी हळद आणि स्वच्छ धुवून घेतलेली डाळ टाकून घेऊया आपण त्याच्यामध्ये. आपण डाळ परतून घेऊया. आता आपण डाळ व्यवस्थित परतून घेतले, हे बघा. त्याच्यामध्ये आपण हे धुतलेलं कापून स्वच्छ धुवून घेतलेली दुधी टाकायची, तेही व्यवस्थित परतून द्यायचं आपण.
Why do we get the
2 ते 3 सेकंदासाठी आपण गॅस मोठा ठेवायचा.
Why
तर गॅस मोठा ठेवून आपण 2 सेकंदासाठी ठेवलं होतं, परत एकदा परतवून बारीक गॅस केलेला आहे. नावाला पाणी टाकायचं त्याच्यात आपण थोडंसं, आणि जरासं आपण गॅसवरती झाकण ठेवूया. आपण झाकण ठेवलं आहे, त्याच्यावरती पाणी ओतून घेऊया.
That is something I don't want.
हे बघा, असं ठेवायचं.
I don't want that. I want to a company.
Gas आपण मीडियम याच्यावर ठेवूया.
Even if it's service based, maybe something like Google or AWS closer to it's fine.
हां, आणि आता जे मी वाटण केलं आहे तुम्हाला दाखवलं याची रेसिपी, ती वाटण आता आपण वाटून घ्यायचं आहे.
Right? A big, big, big company.
आता आपलं झाकण उघडून बघूया.
1 or 2 lakhs
पाणी हा जे गरम असतं ना प्लेटमध्ये ते तसंच ठेवायचं. बघ, आपण थोडंसं पाणी टाकलं होतं. वाफेने बघा भाजी आपण ती हलवून घेऊया, थोडंसं परतून घेऊया. आणि त्याच्यामध्ये लाल तिखट आपल्याला जसं पाहिजे, तुम्हाला स्पायसी पाहिजे असेल तर तुमच्याप्रमाणे तुम्ही मसाला टाकत जा, आमच्याकडे स्पायसीच लागतं. आता थोडासा आपला लाल मसाला, माझा घरगुती मसाला आहे तो मसाला टाकायचे, 2 चमचे टाकलेत मी. परत एकदा आपण परतून घेऊया भाजी आणि परत असंच झाकण आपण त्याच्यावरती ठेवून देऊया.
15,000 रुपये.
असं झाकण ठेवायचं आणि गॅस कमी आपला आहे. आता आपण आपली प्लेट काढून घेऊया भाजीवरची, थोडं परतवून घेऊया आपण. बघा आहे ना. आता आपण याच्यात टोमॅटो आणि आपण वाटण टाकायचं आहे.
तू एक फक्त काम करशील, तो कोड आहे ना बेंजामिनला शेअर करशील.
हे बघा, हे जे वाटण आहे ते मी संपलं होतं माझं वाटण, तुम्ही आता वाटण केलं, ते वाटण टाकून घेऊया आपण थोडंसं.
बेंजामिनला शेअर कर.
आणि आता आपण ते परतून घेऊया. आता आपलं वाटण टाकून झालेलं आहे बघा, भाजी पण आपली शिजत आलेली आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचं. तुम्हाला याच्यात पाहिजे असेल तर तुम्ही गरम मसाला पण ॲड करू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर. माझ्याकडे एवढं आम्ही नाही खात गरम मसाला, म्हणून मी गरम मसाला नाही टाकत. पण ह्या भाज्यांमध्ये गरम मसाला नाही आवडत माझ्या मिस्टरांना, म्हणून आम्ही गरम मसाला याच्यात. आता आपण भाजीवरची प्लेट काढून घेऊया. मस्तपैकी कलर आलेला आहे भाजीला. त्याला उकळ येते पण तुम्हाला दिसत नसेल ते. श्रावण मासामुळे अशा वेगवेगळ्या भाज्या बघायला मिळाल्या तुम्हाला. बघा, तुम्हाला आवडल्या माझी खरोखर तुम्ही रेसिपी बघता आणि आवडीने, आणि खरोखर तुम्हाला रेसिपी जर माझी आवडल्या असतील तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
आता आपण रशाची दुधीची भाजी बघितली. आता आपण सुकी भाजी मुगाची डाळ टाकून सुकी भाजी बनवणार आहे. त्यासाठी आपण दुधी घेतलं आहे कापून, मुगाची डाळ स्वच्छ धुवून भिजवून घेतलेली आहे मी. त्याच्यासाठी कांदा, टॅमॅटो, कढीपत्ता आपला, लाल तिखट, हिंग, राई, चवीनुसार मीठ आणि हळद. आपलं तेल तापलेलं, टोप तापलेलं आहे, त्यात थोडंसं आपण तेल टाकून घेऊया. आपलं तेल तापलं की ते थोडीशी आपण राई टाकून घेऊ. तापलं आहे, राई टाकायची, कढीपत्ता टाकायचा, हिंग टाकायचं, कांदा टाकायचा आणि कांदा आपण परतून घेऊया. आपला कांदा परतून झाला आहे, त्यात थोडं टॅमॅटो घेतले ते टाकायचं. तेही आपण परतून घेऊया व्यवस्थित. कांदा आणि टॅमॅटो झालेला आहे परतून व्यवस्थितपणे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट, आणि आता हे आपण थोडं परतवून घेऊया. आता आपण कांदा आणि टोमॅटो फ्राय करून घेतलेला आहे व्यवस्थित मसाला वगैरे टाकून. आता त्याच्यात आपण ही दुधी टाकून घेऊया. हे बघा, त्याला पण व्यवस्थित परतून घेऊन व्यवस्थित परतून घेऊया त्याच्याला. आता आपली भाजी परतवून झाली. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि त्याच्यात पाणी ठेवले. असंच आपण 5 मिनटासाठी झाकण ठेवायचं. आता आपण झाकण काढून मग बघूया. आपली कलर मस्त आलाय, छान कलर आलेला आहे, हे बघा है ना. आता याच्यामध्ये आपण जी भिजत टाकलेली मुगाची डाळ आहे ती टाकून घ्यायची. पाणी अजिबात ओतायचं नाही, कारण जे झाकणात आपण पाणी ठेवतो तेच पाणी खाली उतरतंय. आपल्याला सुकी भाजी करायची आहे, जराशी रस्सा नाही जास्त बनवायचा आहे.
आता परत आपण याच्यावरती असंच झाकण ठेवून घेऊया. आता आपलं झाकण काढून घेऊया आपण. आपली भाजी शिजलेली आहे व्यवस्थितपणे. त्याच्यात चवीपुरतं आपण मीठ टाकूया. मीठ आपण टाकलं त्यामुळे 2 मिनटासाठी गॅस चालू ठेवायचा आणि गॅस बंद करूया. मीठ टाकून झालं, थोडं हलवूया आणि गॅस बंद करूया. व्यवस्थित भाजी झालेली आहे आपली. हे बघा, छान झाली ना भाजी. तुम्ही कोथिंबीर टाकू शकता वरती, कोथिंबीर पण छान होईल. जर माझी रेसिपी खरोखर आवडली असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.